Shri Swami Samarth. आज आपण बघणार आहोत लक्ष्मी अखंड स्थिर राहण्यासाठी पंचेचाळीस उपाय. लक्ष्मी श्रीहरी विष्णू म्हणजेच तिच्या पतीसोबत जर राहिली तर ते दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही प्रभावशाली उपाय आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नंबर एक, रोज सकाळी स्नान केल्यानंतर देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर कलशात हळदीचे पाणी भरून ठेवावे. त्यानंतर मनातल्या मनात देवी लक्ष्मीचे आवाहन करावे. काही काळ पाणी तसेच ठेवावे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडावे. यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि धनधान्य कमी पडू देत नाही. नंबर दोन, लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री सूक्त लक्ष्मी सूक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावे. रोज शक्य नसल्यास किमान मंगळवार, शुक्रवार, दर महिन्याची पौर्णिमा या तिथींना अवश्य करावी. नंबर तीन, रात्री दही भात शक्यतो खाऊ नये. लक्ष्मीची अवकृपा त्या व्यक्तीवर होते. नंबर चार, व्यवसाय वृद्धीसाठी शुक्रवारी तीन नाणी नारळासोबत लाल रंगाच्या वस्त्रात बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ते ठेवावे. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावा. यामुळे निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्या व्यापार व्यवसायात विक्रीत वाढ होते. नंबर पाच, एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. देवीच्या साडेतीन पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. यामुळे धनप्राप्तीमध्ये वाढ होते, धंद्यात भरभराट होते. नंबर सहा, नवीन व्यवसायात उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, समुद्र, तलाव किंवा विहीर या ठिकाणी जाऊन एखादा फळ आणि पैसे, नारळ अर्पण करावे. यामुळे कामांमध्ये यश येते. नंबर सात, लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला द्यावेत. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देव्हाऱ्यात लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या बाजूला लावावी आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूला लावावा. नंबर आठ, कर्जमुक्तीसाठी ऋणकमोचक स्तोत्र रोज वाचावे. रोज शक्य नसल्यास मंगळवारी अवश्य वाचावे. यामुळे पैशाचे मार्ग खुले होऊन कर्जमुक्ती होते. नंबर नऊ, नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला हवी. नंबर दहा, घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग अजिबात असू नये. नंबर अकरा, कोणतेही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती वापरायला हवी. नंबर बारा, दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपट्याची पाने घ्यावी आणि त्याची रोज पूजा करावी. नंबर तेरा, रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरामध्ये निरंतर लक्ष्मीचा वास यामुळे राहतो. शक्य झाल्यास दिवे लागणीच्या वेळेला कमळगट्ट्याच्या माळेवर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र याचे प्रत्येकी एक माळ जप करावा. एक महिन्यातच तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल. नंबर चौदा, लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेलं अन्न आणि दूध झाकून ठेवावं. गुरुवारी तुळशीला थोडं दूध घालावं, यामुळे लक्ष्मी कायमस्वरूपी घरात वास्तव्यास राहते. नंबर पंधरा, घरात किमान एक वेळेस जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नये. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजव्या पाय बाहेर काढून निघावं. मंदिरात लाल फूल वाहून समोर असलेल्या गरजवंत व्यक्तीला पैसे देऊन आपल्या कामासाठी जावं, यश मिळेल. नंबर सोळा, लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मीचं अष्टक मंगळवारी, शुक्रवारचा व सोबतच विष्णूचा उपासना देखील करावी. म्हणजे रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावं. नंबर सतरा, शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावेत, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबाची फुलं अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. नंबर अठरा, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे देखील दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज लक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. नंबर एकोणीस, आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते.
तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळप्राप्ती होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. नंबर वीस, रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. नंबर एकवीस, घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न राहते. नंबर बावीस, आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. नंबर तेवीस, घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील नेगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. नंबर चोवीस, प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न राहते. नंबर पंचवीस, महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. नंबर सव्वीस, आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. नंबर सत्तावीस, आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. यामुळे आपण घरात श्री यंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. नंबर अठ्ठावीस, आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आस आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर राहते. नंबर एकोणतीस, शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशाची कृपा होते, सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर राहतो. नंबर तीस, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे.
नंबर एकतीस, घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. नंबर बत्तीस, सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मी कारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणूनच या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. नंबर तेहतीस, सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. नंबर चौतीस, बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. नंबर पस्तीस, शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाणे नैवेद्य दाखवून वाटावा. नंबर छत्तीस, कमळाच्या फुलाच्या बीजाला कमलगट्टा म्हणतात. कमळ हे लक्ष्मी मातेचे आसन म्हटले जाते, त्यामुळे कमळाच्या बीजापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो असेही म्हणतात. म्हणून यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमलगट्टा माळ वापरतात. तिच्या वापराने जप करतात. महादेवाची किंवा इतर देवतांची आराधना करण्यासाठी आपण जशी रुद्राक्ष माळ वापरतो तशी कमलगट्टा माळ विशेषतः लक्ष्मीचे उपासक वापरतात. नंबर सदतीस, कमलगट्टाची माळ धारण केल्याने शत्रूंवर विजय प्राप्त होतो आणि माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप केल्यास माता लक्ष्मीची कृपा होते. नंबर अडतीस, व्यवसायात प्रगतीसाठी दुकान, कार्यालय किंवा कामाच्या ठिकाणी छोट्याशा देव्हाऱ्यात लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवून त्याला कमलगट्टेचा हार घाला आणि नंतर दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करा. असे केल्याने व्यवसायात चांगली प्रगती होते आणि देवी लक्ष्मीची कृपाही राहते. नंबर एकोणचाळीस, कमळाच्या बियांची अर्थात मखानाची खीर आणि कमलगट्टेची माळ देवी लक्ष्मीला अर्पण करा. देवीला लक्ष्मी मातेला तिच्या आवडीचा नैवेद्य अर्पण केल्याने ती नक्कीच प्रसन्न होईल आणि तिच्या कृपाशीर्वादाने आर्थिक समस्या दूर होतील, तसेच नोकरी व्यवसाय चांगली प्रगती होईल. नंबर चाळीस, कोणत्याही शुभ दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे.
देवघरात महालक्ष्मीसमोर आसनावर बसावे. ना तांदळाचे एकवीस दाणे हळदीमध्ये थोडेसे पाणी मिसळून पिवळे करून घ्यावेत. सर्व दाणे अखंडित असावेत. त्यानंतर हे दाणे एखाद्या लाल रंगाच्या रेशमी कपड्यात बांधून घ्यावेत. त्यानंतर हे रेशमी वस्त्र लक्ष्मीसमोर ठेवून लक्ष्मीची आणि याची विधिवत पूजा करावी. पूजा झाल्यानंतर ही सामग्री घराच्या तिजोरीत किंवा पाकिटात ठेवावी. या उपायाने धनसंबंधित अडचणी दूर होण्यास मदत होईल. नंबर एक्केचाळीस. श्री जगतप्रसुते नमः मंत्राचा जप सकाळ संध्याकाळ कमलगट्टाच्या माळेने केल्यास घरातील दारिद्र्य दूर होते. सोबतच माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा या माळेने जप केल्यास माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो व शत्रूंपासून बचाव होतो. नंबर बेचाळीस. शुक्रवारी मखाण्याच्या एकशे आठ बिया आणा आणि तूप किंवा मधात भिजवा. यानंतर छोटासा यज्ञ करून त्या बियांची एकशे आठ वेळा आहुती द्या. हा उपाय एकवीस दिवस सतत करा. असे केल्याने घरात सुख शांती राहते आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबतच हळूहळू आर्थिक संकटही दूर होते. नंबर त्रेचाळीस. कमलगट्टा माता लक्ष्मीसमोर ठेवा आणि विधिवत प्रार्थना करा. यासोबतच कमलगट्ट्याच्या माळ घालून कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. यानंतर कमलगट्टाला कपाट किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. नंबर चव्वेचाळीस. लक्ष्मीला आवडणारे सर्व पदार्थ जसं की डाळिंब, पेढे, पेठा नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावे. लक्ष्मी चंचल आहे म्हणून सरस्वतीची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाल स्थिर राहणारी असते. कलयुग आहे. इथे साम दाम दंडभेद नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात, परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा प्रयत्न करावा. जिथे नीतीने पैसा कमवला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरकाल टिकते. घरातील स्त्री वर्गाचे म्हणजे आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. साहजिकच लक्ष्मी निरंतर टिकून राहील. नंबर पंचेचाळीस. रोज सकाळी पूजा झाल्यानंतर घरात शंख फुंकावा. घरात लक्ष्मी चिरंतर नांदेल. रोज सायंकाळी पूजा केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावा. यामुळे घरातील दारिद्र्य निघून जाते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की फॉलो करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोबतच कमेंट बॉक्समध्ये एक वेळा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.